नमस्कार. आजच्या दिवसाची अत्यंत महत्त्वाची बातमी सर्वांना माहिती असेल की वन नेशन वन इलेक्शनला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. ओके, मग आता हे बिल हिवाळी अधिवेशनात मांडले जाणार का? तर अगदीच पहा, याबद्दल शाश्वती तरी न्यूज संस्था देत आहेत की हे बिल हिवाळी अधिवेशनामध्ये मांडलं जाईल, कारण सर्वांना माहिती आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस लाल किल्ल्यावरून भाषण देत होते त्यावेळेस त्यांनी काय म्हटलेलं आहे की वन नेशन वन इलेक्शनला आम्ही काय करणार आहोत, लागू याच टर्ममध्ये करणार आहोत, असं त्यांनी याच्या पूर्वी पण म्हटलेलं आहे, बरोबर. मग यासाठीच पहा, लास्ट इयरला दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अंतर्गत किंवा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती व त्या समितीने अहवाल मार्च दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारला सोपवला होता. पण पहा, केंद्र सरकारचं दुसरं टर्म तिथं संपत होतं, त्यानिमित्ताने डायरेक्टली त्यांना तिथं डिसिजन घेता आला नव्हता, राईट आहे. मग अगदीच शंभर दिवस कंप्लीट होत आहेत तिसऱ्या टर्ममध्ये एन डी ए गव्हर्नमेंटला व त्या दिवशी हा निर्णय घेण्यात आलेला आहे की जे रामनाथ कोविंद समितीची जे शिफारसी होत्या त्या आम्ही मान्य करत आहोत. मग आता यामधून U P S C परीक्षा जी एस टूला कसे प्रश्न येतील किंवा आपल्याला यामधून काय काय गोष्टी गरजेच्या आहेत, ओके, आता भविष्यात यामधून कोणत्या गोष्टी परीक्षेला विचारले जातील हे आपल्यासाठी खूप गरजेचे आहेत, ते आपण आता बेसिकली पाहणार आहोत. तर पहा, यामधून सरळ सेवा जर तुम्ही पाहिलात तर रामनाथ कोविंद समितीने किती दिवस काम केलेलं आहे असा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो सरळ सेवेसाठी, तर एकशे एक्क्याण्णव दिवस त्यांनी काम केलेलं आहे पहा. त्यानंतर त्यांचा अहवाल चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला, म्हणजे त्यांनी केंद्र सरकारकडे दिलेला होता व हा अहवाल पहा अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा आहे. प्लीज लक्षात घ्या हा पॉइंट, ओके, यावरून परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. आता हे झालं सरळ सेवा किंवा M P S C combine परीक्षेसाठी. आता मुख्यतः rajyaseva दोन हजार पंचवीस आणि U P S C दोन हजार पंचवीसला प्रश्न कशा संदर्भात विचारले जातील किंवा आता उद्यापासून पहा U P S सीची मेन्स परीक्षा आहे, मग या पण परीक्षेला हा प्रश्न बेसिकली विचारला जाऊ शकतो. मग त्या विद्यार्थ्यांसाठी हे थोडंसं मी घेऊन आलेलं आहे पहा. अगदी म्हणजे मान्य आहे आपण याच्यापूर्वी अशा पद्धतीने डायरेक्टली एका एका टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला नाही, पण one nation one election हा खूप मोठा मुद्दा आहे व यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट होणारी आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक मांडलं गेलं तर इथं काय भारतीय संविधानामध्ये बदल करावा लागेल, हे थोडंसं मला सांगायचं होतं पटवून, त्यासाठीच मी थोडंसं सेपरेट व्हिडिओ बनवत आहे पहा. त्यामुळे प्लीज शक्य झालं तर हा व्हिडिओ एंडपर्यंत तुम्ही नक्की पाहू शकता. त्यानंतर पहा, रामनाथ कोविंद समितीचं कामकाज कसं चाललं, तर रामनाथ कोविंद समितीमध्ये पहा राजकीय पक्ष, निवृत्त सरन्यायाधीश, माजी मुख्य निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त, कायदेतज्ञ अशा सगळ्यांकडून त्यांनी सूचना मागवल्या होत्या. यासोबतच पहा जनतेकडून देखील त्यांनी काय सूचना मागवल्या. तसेच Bar Council of India, Confederation of India Industry, Federation of India Chambers आणि कॉमर्स इंडस्ट्री या सगळ्यांची मतं अठरा हजार सहाशे सव्वीस पानांच्या अहवालामध्ये किंवा या रिपोर्टमध्ये त्यांनी कंबाईन करून केंद्र सरकारला दिलेला आहे. मग आता बेसिकली ह्या रिपोर्टमध्ये काय दिलेलं आहे किंवा हे नेमकं काय आहे ते आपण बेसिकली पाहणार आहोत. तर पहा, कोविंद समितीने काय सुचवलं, तर रामनाथ कोविंद समितीने एक पॉईंट सुचवलेला आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की भारतीय संविधानामध्ये आपल्याला काय दुरुस्ती करावी लागेल. मग मला सांगा, one nation one election जर आपल्या देशामध्ये लागू करायचं असेल तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करणं गरजेचं आहे. आता यावरून प्रश्न U P S C प्रिलिमला असा विचारला जाऊ शकतो की आपला जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायची असेल तर आपल्याकडे कोणती मेजॉरिटी इथं लागावी लागेल बरं? ज्या चार मेजॉरिटी आहेत त्यापैकी इथली कोणती मेजॉरिटी इथं बसेल ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. आता काही विद्यार्थ्यांना मेजॉरिटी माहिती असतील व काही विद्यार्थ्यांना त्या माहिती नसतील, तर ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाहीत ना त्यांनी प्लीज जे एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे त्यामधील पार्लमेंट हा चॅप्टर तुम्हाला रीड करून घ्यायचा आहे पहा. अन्यथा म्हणजे खूप तुम्ही वेगळ्या सिच्युएशनमध्ये आहेत असं तुम्ही फील करा, कारण इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा हा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. त्यामुळे अगदी मेजॉरिटी इथं कोणती वापरली जाईल हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. डन. आता थोडासा हा झाला प्रश्नाचा भाग. त्यानंतर अगदी पहा कॉन्स्टिट्युशनल सॉरी आता कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट जर आपल्याला करायची असेल तर आपण काय करू शकतो, अगदीच लोकसभेमध्ये पण तुम्ही जाऊ शकता किंवा राज्यसभेमध्ये पण जाऊ शकता, दोन्हीकडे आपल्याला इक्वल पॉवर आहे, बरोबर. मग रामनाथ कोविंद समितीने काय सुचवलेलं आहे की तुम्ही कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायची आहे, मग कोणत्या कलमामध्ये करायची आहे, तर ब्याऐंशी या कलमामध्ये त्यांनी अमेंडमेंट करायची आहे. मग आपण डायरेक्टली काय करूयात, भारतीय संविधान पाहूयात. तर पहा chapter number two Indian parliament, मग यामधील ब्याऐंशी व कलम काय सांगतं आपल्याला, रिॲडजस्टमेंट आफ्टर इच सेन्सस. हे कशाबद्दलचं आहे बरं कलम, डिलिमिटेशन कमिशन बद्दलचं इथं देण्यात आलेलं आहे पहा. व हे सध्याला काय आहे, फ्रीज आहे, बरोबर. मग रामनाथ कोविंद समितीने काय केलेलं आहे, इथे तुम्हाला एक कलम टाका असं त्यांनी सुचवलेलं आहे केंद्र सरकारला. मग आता काय होणार आहे पहा, ज्यावेळेस हे बिल हिवाळी अधिवेशनमध्ये लोकसभा असू द्या किंवा राज्यसभेमध्ये जर मांडलं गेलं तर त्यावेळेस इथं चेंजेस होतील. ब्याऐंशी ए असा पॉईंट तिथं डिक्लेअर होईल, सॉरी ब्याऐंशी ए असं एक नवीन कलम तिथं उदयास येईल व ते कलम काय सांगणार आहे पहा, तर या कलमानुसार कलम त्र्याऐंशी आणि कलम एकशे बहात्तर मध्ये काहीही असले तरी नियुक्त तारखेनंतर होणाऱ्या कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकीआधी स्थापन झालेल्या सर्व विधानसभेची मुदत संपुष्टात येईल. मग आता डायरेक्टली तुम्हाला ब्याऐंशी अ समजून घेण्यासाठी किंवा केंद्र सरकार काय करणार आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्र्याऐंशी आणि एकशे बहात्तर कलम काय आहेत हे पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. हे कलम त्र्याऐंशी काय सांगतं, ड्युरेशन सांगतं व आपल्याला सर्वांना माहिती आहे पार्लमेंटची ड्युरेशन किती आहे, म्हणजे लोकसभेची. आता बेसिकली जर तुम्ही पाहिलात तर लोकसभेची ड्युरेशन आहे ही पाच वर्ष, बरोबर ना. मग अगदी तशाच धर्तीवर पहा विधानसभेची एकशे बहात्तर मध्ये देण्यात आलेली आहे व विधानसभेची पण पहा ड्युरेशन आहे पाच वर्ष. व मला सांगा तुम्ही हे ड्युरेशन कशा पद्धतीने मोजली जाते, तर अगदीच पहा ज्या दिवशी पहिल्यांदा ते जे निवडून आलेले जे सदस्य असतील त्यांनी पहिल्यांदा तिथं पाऊल टाकलेलं आहे, म्हणजे शपथ घेऊन त्यांनी पाऊल टाकलं त्या दिवसापासून पाच व सॉरी त्या दिवसापासून पाच वर्षाला इथं काय असते, त्यांची सदस्यता तिथं बहाल केली जाते, बरोबर. मग आता काय होणार आहे पहा, one nation one election bill जर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये जर पास झालं तर असं होईल, ब्याऐंशी ए हे भारतीय संविधानामध्ये नवीन कलम येईल व या कलमानुसार त्र्याऐंशी आणि एकशे बहात्तर कलम याच्या अंतर्गत पाच वर्षाचा जरी कालखंड इथं देण्यात आलेला असला, मूळ भारतीय संविधानामध्ये पाच वर्षाचा कालखंड लोकसभा आणि विधानसभेसाठी देण्यात केले देण्यात आलेला आहे. पण वन नेशन आणि वन इलेक्शन राबवण्यासाठी यांनी असं म्हटलेलं आहे की पाच वर्षाच्या पेक्षा कमी असलेला कालावधी किंवा त्याच्यापेक्षा अगदी जास्त जरी झालेला असेल, म्हणजे कलम त्र्याऐंशी आणि एकशे बहात्तरला आम्हाला देणं घेणं नाही, पण लोकसभेच्या ज्यावेळेस निवडणुका होतील ना त्यावेळेसच एम एल एच्या म्हणजेच राज्य विधानसभेच्या पण निवडणुका घेतल्या जातील, असं नवीन कलम काय इथं ब्याऐंशी ए म्हणून तिथं टाकण्यात येणार आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट अगदी योग्यरित्या समजलेला आहे. ओके, याच्या पलीकडे तुम्हाला जास्त काही ताण वगैरे घ्यायचा नाही. पहा, फक्त ब्याऐंशी अ हा कलम तिथं इन्सर्ट केला जाणार आहे व त्यानुसार असं म्हटलं जाईल की एखाद्या राज्याची पहा आता अगदीच आता तुम्ही पाहिलात ना दोन हजार चोवीसमध्ये जनरल इलेक्शन झाले, ओके, म्हणजे लोकसभेचे इलेक्शन झाले मे महिन्यामध्ये व आपली मुदत कधी संपत आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या राज्य सरकार सॉरी राज्य विधिमंडळाची मुदत संपत आहे, बरोबर. मग ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यानमध्ये आपल्याला काही इलेक्शन लागलेले जाणार आहेत पहा, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लागले जातील. मग अगदी तशाच धर्तीवर पहा दोन हजार आता ब्याऐंशी अ हा जर कलम किंवा one nation one election हे जर बिल अप्रूव्ह झालं व त्यानुसार ब्याऐंशी अ हे जर कलम तिथं अस्तित्वात आलं तर काय होईल पहा, लोकसभेचे इलेक्शन इथं ज्यावेळेस लागू होतील, ओके, त्याच वेळेस महाराष्ट्राचे पण लागू होतील इलेक्शन. म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन वेळेस कुणाचे इलेक्शन, स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे पण इलेक्शन तिथं लागू होतील. व त्यानुसार पहा आज व्हायचं कसं, जर महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्लीची जर तारीख संपलेली नसेल किंवा पाच वर्ष जर कालावधी तिथं संपला नसेल ना तर तिथं आपण काय करतो, पुढे इलेक्शन त्याचे कन्सिडर करू शकतो. ओके, पण आता तसं होणार नाही. लोकसभेच्या इलेक्शन वेळेस स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ज्याला आपण काय म्हणतो, विधानसभा म्हणतो, महाराष्ट्राची असू द्या किंवा अन्य राज्यांची पण विधानसभेचे इलेक्शन तिथं बेसिकली कंडक्ट होणार आहेत. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या बेसिकली समजलेला असेल. ओके, मी उदाहरण स्वरूप पण तुम्हाला सांगितलेलं आहे, तिथं कालावधी आता मॅटर करणार नाहीये. ब्याऐंशी ए जर टाकण्यात आलं ना तिथं कालावधी तुमचा मॅटर बिलकुल करणार नाही. डन. त्याच्यानंतर पुढे पहा, आता हे झाल्यानंतर आपल्याकडे काय येतात पहा, अगदीच लोकसभेचे इलेक्शन येतात, त्यानंतर एम एल एचे म्हणजे आपले कोणाचे राज्य विधिमंडळाचे इलेक्शन येतात. त्याच्याही पलीकडे गेल्यानंतर पहा जिल्हा परिषदच्या निवडणुका असतात, त्यानंतर अगदीच सरपंचाच्या निवडणुका असतात आपल्याकडे, ग्रामसभा वगैरे. मग या निवडणुकांचं काय करायचं तर अगदी पहा त्यासाठी पण रामनाथ कोविंद समितीने सुचवलेलं आहे की पंचायतीसाठी किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणुका लोकसभेच्या निवडणुकीनंतर शंभर दिवसांच्या आत त्या निवडणुका घेतल्या जातील असं त्यांनी प्रस्तावामध्ये दिलेलं आहे. मग आता त्यासाठी काय करावं लागेल पहा, तर अगदी जे जे जिल्हा परिषदचे ॲक्ट आहेत आपल्या राज्य सरकारचे त्याच्यामध्ये इथं काय त्यांना फेरबदल करणं बंधनकारक असेल. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट अगदी योग्यरित्या समजलेला असेल की भारतीय संविधानाला दुरुस्ती करावी लागेल का. मग आता one nation one election जर आलं तर आपल्या इंडियन कॉन्स्टिट्युशनलमध्ये दुरुस्ती करणं गरजेचं आहे का, तर बिलकुल गरजेचं आहे. व ती दुरुस्ती कोणत्या आर्टिकलमध्ये केली जाणार आहे, तर ब्याऐंशी या आर्टिकलमध्ये ती दुरुस्ती केली जाईल. आता काही आता अगदीच जर तुम्ही काँग्रेसचा पक्ष वगैरे जर ऐकला तर त्यांनी काय म्हणत आहेत की याला फेडरलिझमला धोका होईल. मला सांगा, इथं फेडरलिझमचा धोका वगैरे तुम्हाला वाटतं का? अगदी पहा, इथून फेडरलिझमचा धोका वगैरे येणार नाही, पण बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्राईन किंवा जर सुप्रीम कोर्टामध्ये केस जरी गेली ना तर केस फक्त याच गोष्टीची जाऊ शकेल की हे ड्युरेशन ऑफ हाऊसेस याचं काय करायचं, हा थोडासा इथं चॅलेंजिंग पॉईंट ठरणार आहे. बाकी पहा, फेडरेशनचा इथं काहीच इश्यू वगैरे दिसत नाहीये सध्याला तरी. ओके, त्यानंतर अगदी याच्या पुढे गेल्यानंतर पहा इथे आणखीन दोन पॉईंट मांडण्यात आलेले आहेत. या अहवालात असेही म्हटले आहे की जेथे कोणत्याही राज्याची विधानसभा अविश्वास प्रस्ताव, त्रिशंकू सदन किंवा इतर कोणत्याही कारणामुळे बरखास्त झालेली असेल अशा सभागृहासाठी त्यांचा कार्यकाळ लोकसभेबरोबर संपेल या बेताने निवडणुका घेतल्या जातील. म्हणजे पहा, आता सर्वांना माहिती आहे, अगदीच दोन हजार बावीस मध्ये काय झालेलं आहे, आपल्या राज्यामध्ये सरकार बदललेलं होतं. तीस जून दोन हजार बावीस तुम्ही दिवस आठवा. ओके, उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला व लगेच दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते, बरोबर. मग अगदी त्याच धर्तीवर पहा, जर अशा पद्धतीने सिच्युएशन झाली म्हणजे आपल्याकडे इलेक्शन झाले होते दोन हजार एकोणीस मध्ये व आपल्या इलेक्शनची मुदत नेक्स्ट पाच वर्षांनी इलेक्शन कधी लागणार होते दोन हजार चोवीस मध्ये. मग असं काही झालं जसं की उद्धव ठाकरे यांच्यासमोर पण अविश्वास प्रस्ताव ज्याला आपण फ्लोअर टेस्ट म्हणतो, मग ती जर द्यायची असेल व त्यावेळेस जर पूर्ण मंत्रिमंडळ वर सॉरी विधानसभा जर बरखास्त करण्यात आली राज्यपालकडून, मग त्या सिच्युएशनला करायचं काय, तर त्या कंडिशनमध्ये पण ब्याऐंशी ए नुसार इलेक्शन कंडक्ट केले जातील व जर नाही वाटलं ना त्यांना तर इलेक्शन कंडक्ट होऊ पण शकणार नाही, जसं जम्मू काश्मीरमध्ये झालेलं आहे. ओके, इलेक्शन कंडक्ट केले जातील अथवा नाही पण पण काहीही झालं तरी लोकसभेसोबत तुम्हाला इलेक्शन परत एकदा घ्यावेच लागतील, असं ब्याऐंशी आर ब्याऐंशी एक आर्टिकलनुसार ते सर्व काही होणार आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला योग्यरित्या आता समजलेला असेल. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. त्यानंतर पहा, हे जे सर्व काही आपण शिकवलेलं आहे किंवा हे जे नोट्स आहेत ना ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. ओके, हे चालू घडामोडीचं मासिक आहे. आता अगदीच याला मी परत एकदा टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करेन, पण माझ्या मते तुम्ही हे सकाळी डाउनलोड करा, कारण अगदी सर्वांना माहिती आहे आजचं वृत्तपत्र विश्लेषणचा व्हिडिओ झाल्यानंतर आपण काय करतो, हे मॅगझिन परत एकदा अपलोड करतो. मग त्या कारणाने पहा उद्या सकाळी आपण परत एकदा भेटूयात. मग उद्या सकाळीच तुम्ही हे मॅगझिन अपडेट करा, सॉरी डाउनलोड करून घ्या. मग त्यावेळेस तुम्हाला म्हणजे रीडिंग करण्यामध्ये पण हेल्प होईल. आता जरी व्हिडिओ पाहिला तरी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यानंतर तुम्हाला होमवर्क दिलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना मेजॉरिटीज माहिती नाही आहेत त्यांना ते मेजॉरिटी एकदा टॉपिक कंप्लीट करून घ्यायचा आहे. ओके, धन्यवाद.